प्रयागराजमधील कुंभमेळ्यामध्ये तो नागा साधू बनून हिंडतोय की नाशिकच्या मठामध्ये तो संन्याशी झालाय का? साडी चोळी घालून बाईचं वेषांतर करून तो फिरतोय? फरार कृष्णा आंधळे नेमकं आहे तरी कुठे? C I D S I T यांना आकाश पाताळ एक केलं तरी कृष्णा आंधळे अजूनपर्यंत सापडलेला नाहीये. तब्बल अठ्ठेचाळीस दिवसापासून कृष्णा आंधळे फरार आहे, परंतु तो पहिल्यांदाच फरार आहे अशातला भाग नाही. याआधी देखील पोलीस रेकॉर्डनुसार तो तब्बल दीड वर्षापासून फरार असल्याचं सांगण्यात येतं. तर कृष्णा आंधळे आता सापडणारच नाही अशी शंका आमदार संदीप क्षीरसागर यांनी व्यक्त केली. मग फरार असणारा कृष्णा आंधळे गेला तरी कुठे? नेमकं त्याची प्लॅनिंग काय? नेमकं फरार असणारा कृष्णा आंधळे याचा गेम झालाय का? आमदार क्षीरसागरांना असं का वाटतं की तो आता सापडणारच नाही? नेमकं आमदार क्षीरसागर बीडच्या कोणत्या इतिहासाबद्दल बोलत होते? पोलिसांच्या हातावर तुरी देऊन कृष्णा आंधळेने स्वतःच्याच मित्रांचा गेम केला का? हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी असणारा कृष्णा आंधळे तब्बल अठ्ठेचाळीस दिवसापासून फरार आहे. या प्रकरणातील आरोपींच्या अटकेसाठी सुरुवातीपासूनच पोलिसांनी मोठे शर्थीचे प्रयत्न केले. यामध्ये सुरुवातीला जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे यांना अटक करण्यात आली. त्यानंतर सिद्धार्थ सोनवणे याला देखील ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर वीस दिवसापासून फरार असणारा वाल्मिक कराड हा सुद्धा पुण्यामध्ये सीआयडीला शरण आला. त्यांच्या पाठोपाठ सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांनाही पुण्यातून पोलिसांनी उचललं. परंतु यामधील नववा आरोपी असणारा कृष्णा आंधळे हा मात्र पोलिसांना अजूनपर्यंत गुंगारा देतोय, पोलिसांना दमवतोय. मग फरार असणाऱ्या कृष्णा आंधळेच्या पाठीवर फक्त बीड पोलीस आहेत असं नाही, तर त्याच्या पाठीवर एस I T देखील आहे, तरी त्याचा थांगपत्ता लागत नाही. खरं तर सरपंच santosh deshmukh यांची नऊ डिसेंबर रोजी हत्या केल्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघे मित्रे सोबत होते. त्यानंतर त्यांनी संभाजीनगर गाठलं. संभाजीनगरहून त्यांनी भिवंडी, मुंबई, नाशिक, ते नंतर त्यांनी गुजरातकडे रवाना झाले. गुजरातमध्ये एका मंदिरामध्ये त्यांनी तब्बल पंधरा दिवस मुक्काम ठोकला. त्यानंतर सोबत असणारे पैसे संपले, पुढं काय करायचं म्हणून सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले यांनी असं ठरवलं की आम्ही मंदिरात थांबतो आणि कृष्णा आंधळे यांना पुण्याला जाऊन पैशाचा बंदोबस्त करायचा. ठरल्याप्रमाणे कृष्णा आंधळे हा पुण्याला गेला खरा, परंतु माघारी आलाच नाही. यामुळं सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांनी देखील पुन्हा गाठलं आणि याची माहिती तपास यंत्रणा लागली आणि तपास यंत्रणांनी या दोघांना पुण्यामधून ताब्यात घेतलं. यावरून स्वतःला वाचवण्यासाठी कृष्णा आंधळेनं स्वतःच्या मित्रांचा गेम केला असं बोललं जातं. तिघे सोबत राहिला असतो तर तिघे पोलिसांच्या जाळ्यात अडकलो असतो, म्हणून त्यांनी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांची साथ सोडून स्वतः एकटाच फरार झाल्याचं बोललं जातं. परंतु आपण जर बघितलं तर आता एस I टीच्या ताब्यात असणारे सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना सुद्धा माहित नाही की कृष्णा आंधळे गेलाय कुठे. म्हणजे कृष्णा आंधळे याचं प्लॅनिंग इथं सक्सेस झालेलं दिसतंय. कृष्णा आंधळे हा दोन हजार तेवीस पासून पोलीस नुसार फरार आहे आणि तो फरार राहण्यामध्ये तरबेज असल्याचं देखील बोललं जातं. मग हा कृष्णा आंधळे नेमकं गेला कुठं असे देखील अनेक प्रश्न सध्या उपस्थित राहत आहेत. मूळचा बीडच्या मैंदवाडी गावचा रहिवासी असणारा कृष्णा आंधळे याची पार्श्वभूमी गुन्हेगारीची आहे. बावीसव्या वर्षी त्यानं गुन्हेगारी क्षेत्रामध्ये प्रवेश केला. त्यानं दोन हजार तेवीसमध्ये त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा धारूर पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर दाखल आहे आणि त्या गुन्ह्याअंतर्गतच तो दीड वर्षापासून फरार असल्याचं पोलीस रेकॉर्डवर आहे. तरी तो पोलिसांना दीड वर्षापासून हाती लागत नाही. माध्यमातील बातम्यांनुसार कृष्णा आंधळे हा घरच्यांशी संपर्क करत नाहीये. त्याचबरोबर तो हालाकीच्या परिस्थितीमध्ये दिवस काढू शकतो. त्याचबरोबर त्यानं सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना दाढी आणि मिशी काढण्याचा सल्ला दिला होता. यावरून तो फरार राहण्यामध्ये तरबेज असल्याचं लक्षात येतं आणि यामुळे तो पोलिसांच्या हाती लागत नाहीये. आता बीड पोलिसांनी त्याला वॉन्टेड घोषित करून त्याच्यावर बक्षीस देखील जाहीर केलं आहे. मध्यंतरी तो नाशिकच्या मुक्तिधाम मंदिर परिसरात असल्याच्या अफवा उठल्या होत्या. या अफवेवरून नाशिक पोलिसांनी मुक्तिधाम परिसराची झाडझडती घेतली. त्यानंतर त्यांनी lodging record, C C T V footage तपासले, परंतु या दरम्यान ते आढळून आलं नाही आणि पोलिसांनी ही अफवा असल्याचे जाहीर केलं. मग नेमकं कृष्णा आंधळे आहे कुठे? santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात एवढे दिवस उलटूनही तो पोलिसांच्या हाती का लागत नाही? नेमकं तपास यंत्रणा कुठे कमी पडते याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Janata Maharashtra YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.